अत्यंत जबरदस्त प्रतिसाद पूर्ण जिल्ह्यात पाहायला मिळालेला आहे आणि ज्या प्रतीचा हा उत्साह मतदारांमध्ये आहे तर हा उत्साह दोन पद्धतीचा आहे पहिल्यांदा या जिल्ह्यातली जी खासदार आहे त्याला आज संध्याकाळी सहा वाजता जरी डिक्लेअर सात चार जूनला होईल परंतु आज संध्याकाळी सहा वाजता त्याला माजी करण्यासाठी ही संपूर्ण गर्दी या ठिकाणी मी करतो ज्या पद्धतीचं राजकारण या पाच वर्षात त्यांनी केलेलं आहे या संपूर्ण जिल्ह्याचं राजकारण नासवलेलं आहे हा संत तुकडोजी महाराजांचा जिल्हा संत गाडगेबाबांचा जिल्हा आहे माझी राष्ट्रपतींचा जिल्हा आहे त्यानंतर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा हा जिल्हा आहे या, या जिल्ह्याचं राजकारण अत्यंत खेळमिळीचे वातावरण आजपर्यंत होत होतं यामध्ये बंधुभावाचा आपण अनेकदा पाहिलं की या ठिकाणी सर्वच धर्माचे लोक एकत्र आपापले सण साजरे करत होते परंतु या जिल्ह्यातल्या या माझी खासदारांना मी माझीच म्हणे ज्या पद्धतीचं राजकारण केलं त्या दोन समाजामध्ये थेट निर्माणाचे करण्याचे अनेक प्रयत्न केले विकासाच्या ना नावावर शून्य त्यांचा ग्राफ राहिलेला आहे या जिल्ह्यात एकही काम त्यांनी लोकांच्या नजरेच एवढं ठोस केलेलं नाही जिल्ह्याचा रोजगार कधी युवकांना उपलब्ध करून दिला नाही आरोग्य व्यवस्था त्यांनी लक्ष दिलं नाही त्यातल्या ज्या मोठ्या पंचतारांगत एम आय डी सी होती त्याच्यासाठी एअरपोर्टची व्यवस्था नाही जे उद्योग आले ते बंद पडले शकुंतला रेल्वेसाठी एकवीसशे कोटी मंजूर झाले होते ते सुद्धा परत गेले म्हणजे सर्व स्तरावरून निष्फळ ठरलेल्या या खासदाराचं आज सहा वाजता माझी असं नाव होणार आहे त्यासाठी ही संपूर्ण जिल्ह्यात हे उत्साहात गर्दी ज्या पद्धतीचं मतदान आपण पाहिलं तर सकाळपासून या मतदान रंग होती ही रंग तुटली खासदार आज जो देश में जो नफरत की हवाएं चल रही है एक तरफ नफरत की हवाएं चल रही है एक तरफ मोहब्बत की हवाएं चल रही है उसी हवाओं को देखते हुए महाविकास आघाड़ी के जो कैंडिडेट थे बल आनखड़े साहब इनको सभी समाजों का सहयोग मिला है और सभी समाज ने मिलकर नफ़रत के खिलाफ वोटिंग की और जो लोगों ने अमरावती ज़िले की हवाओं में जहर गोला तो अमरावती की जनता ने उनको आज जवाब दिया आज जो वातावरण देखने को मिल रहा है अमरावती ज़िले में ऐसा वातावरण जो है लोगों की तरफ से उत्साहपूर्ण तरीके से आज मतदान किया गया और विकास के नाम पे यहाँ के सार्वजनिक एकोपा जो है हर समाज का वो नष्ट करने वालों के खिलाफ में आज जो है मतदान किया है जनता ने और मैं समझता हूँ कि आने वाले दिनों में चार जून को निश्चित रूप से कांग्रेस के कैंडिडेट जो है वानखड़े जी बहुत भारी मतों से चुनाव जीतेंगे ऐसी हमारी